हय पोरा, हय हय हय.
कोण तुम्ही? काय पाहिजे तुम्हाला? मापाशी पैसे गिसे नाही आहे, मी पैसे घेऊन आलोच नाही तो. अट लेकाचं माय बहीण तर लोकांचं चांगलं करायला जावं तर लोक आपल्यालाच वाईट म्हणते. माय बहीण तर डांगून म्हणते चोर होय काय म्हणते त्या बहीण तर.
अरे पोरा, तुले का चोर दिसून राहिलो का आम्ही? का पैसे घेवाले आलो तुझ्यापासून? एवढ्या पाण्यात काऊन बसला आहे म्हणतो? तुझी दया आली मले, तुझी दया आली तर मी झोपेतून उठून तुले नेवाले आली. चाल मा घरी झोप जो, कोल्ह्यामध्ये घरामध्ये, इथं पाण्यामध्ये बिमार पडशील ना. आणि ते जैलं किती तुझ्या तोंड काढगी. आता त्या जैल्याला अजून झोमत असेल ना पाणी. हा.
बसतो मी इथंच, इथंच बसतो मी रातभर. आता बंदच होईन पाणी, आता काही पाणी रात्रभर नाही येणार, पाणी बंदच होते. बसतो मी, जातो मी तुमच्या घरी.
अरे चाल ना पोरा, काऊन हट्ट करतो? चाल मा घरी झोप जो, सकाळी उठून येऊन जाजो, इथं बसला राहायचो. चाल आता, बिमार पडशील फालतूचा जीवाना चालला जाशील. चाल घरी चाल माय, चाल. अय गोल्याचे बाबा, मनानं हो तुम्ही मनानं जरासं त्याले.
ए पोरा चाल रे, चाल घरी चाल. आम्ही चांगले लोक आहो, आम्ही काही वाईट लोक नाही आहो. चाल, तू दया आली, मानव धर्म आम्हाला याद आला म्हणून आम्ही तुला नेऊन राहिलो. चाल घरी, समानात झोपजो साजरा अंगावर घेऊन, तर तुझी तब्येत गिब्येत चांगली होऊन जाईन. ते जैल्यावर जरासं पावडर तेल गिल लावून देईन. चल चल बरं चल, सकाळी उठून येऊन जातो, चल पटकन. हो भल्लं जमून राहिलं हे, हे जैलं का नाही इथं तोंड हे अंदर बी छाती किती जैली भल्लं जमून राहिलं. तर त्याचा जरासं तेल गिल त्याचं खोबऱ्याचं तेल त्याचा जरासं पावडर.
हो लावून देतो तुले खोबऱ्याचं तेल पावडर, चल. माय रामदास भाऊ ना शांताबाई ह्या पोट्ट्याला छत्रीत घेऊन कुठं नेऊन राहिले बापा? घरी नेत असून त्याच्या. बापा काय हो शांताबाई, हा गावचा सपोर्ट सोडून परक्या लोकांचा सपोर्ट करून राहिली. बरोबर नाही आहे शांताबाईचं, पण चुकीचं आहे. चढू द्या त्याला पाण्यातच, हा बिमार पडन ना आपच पयंत हो. पण नाही, शांताबाई त्याले घरी नेईन आणि त्याच्या जैल्यावर अजून मलम लावन आणि झोपून देईन मस्त गापगुप. बरी आहे शांताबाई.
कुठं गेली होती? हा रातच्या नाही फुरसत नाही का तुम्हा बाया काही तर? हा कोणासंग बोलायला गेली होती तू एवढ्या रातच्यानं? बाहेर पाणी येऊन राहिलं आणि कुठं गेली होती तू?
बाहेरच गेली होती मी, पावाले गेली होती मी. दरवाजातून पाहत होती किती पाणी येते तो. घाडा पाणी येऊन राहिला बापा, गरजू गरजू. हा मोठ्या मोठ्या ठेंबाचा खूपच धो धो पाणी येऊन राहिला. ह्या वर्षी तर लयच पाणी आहे, हा घाडच पाणी आहे या वर्षी.
येऊ दे ना तर पाणी, पाण्याची तर गरज आहेच. येऊ दे, येते तर तू तुले काय काय नाक लावतो तू? घाडाच पाणी येते आणि घाडाच पाणी येते, येऊ दे.
तर मा म्हटलं ना बंद होऊन जाईल का? तर येऊन राहिला तर येऊन राहिला म्हणून राहिली, पावाले गेलती मी. आणि तुम्ही कायले उठून बसले? तुम्हाला नाही येत वाटते झोप?
मी तू इथं दिसली नाही म्हटलं कुठं गेली बा म्हणून उठून बसलो मी.
अहो पण मी पाणी पाहायला गेली तर मला काय दिसलं माहित आहे? ते शांताबाई आणि रामदास भाऊ ते पोट्ट नाही का मुन्नीच्या इथं आलेलं, त्याला छत्रीत घेऊन घरी घेऊन चालले होते. कायच्यासाठी पण काऊन नेलं असेल त्याला, त्याला घरी त्यानं?
बाहेर पाणी येऊन राहिलो, तो झोपला असन बाहेर असन, तो बसला कुठं दिसला त्याला घेऊन गेले ते अंदर. तर नेऊ दे ना, बरंच केलं नेलं तर. दुसऱ्यात कोणात आहे का हिंमत त्या पोराले अंदर घेऊन झोपाची? हं?
हिम्मत त्याच्यामध्ये बी हिम्मत पाहिजे काय?
मग माहीत जर झालं, माहीत गीत झालं तर ते शामराव भाऊ मुन्नी किती बोलन, मग किती शिव्यानं गारी देईन तो शामराव. हा मग कोणी नेईन का त्याले? कोणाला कोणी जेवायला तरी दिलं का त्याले? हा पाणी तरी दिलं का त्याले?
कायले दिन? हा हा पळाला तर गेला पाहिजे तो, असं सगळं वाटते. तर मग कायले दिन त्याला जेवायला ना खावायला नेऊन देईन? हा आपल्या गावचा सपोर्ट करावा, आपल्या गावच्या लोकांचा सपोर्ट करावा, तर गावाच्या बाहेरून आलेल्या लोकांचा सपोर्ट करा काय? हा शांताबाईचा रामदास भाऊचा चुकला नाही काय? त्याचा सपोर्ट करायची काय गरज त्याले? हा कायले घरात नेवाले पाहिजे होतं? अकडू देते, अकडला अकडला दुसऱ्या दिवशी चालला गेला असता. नाही घरात घेऊन गेले बापा, पाहिलं मी ना छत्री, रामदास भाऊ छत्रीत घेऊन हात धरून नेला त्याने.
नेऊ दे बुवा, हात धरून ने, नाही तर गोदीत उचलून ने. पण चांगलं केलं त्यानं नेलं तर. बिचारा पाण्यात ओला होत असन, जैल ते पोरग केवढं, आता पाण्यामध्ये ते जैल किती झोमत असन त्याले. नेऊ दे, तुझ्याकडून तर होत नाही चांगले कामं करणं, दुसरे चांगले कामं करते तर काहून तू काड्या घालायला पाहतो त्याच्यामध्ये?
मी गायच्या काड्या घालून राहिली बाबा, सांगून राहिली तुम्हाला नेलं म्हणून. नेऊ दे ना, ते मुन्नीला माहित घेत होईन तर तेच बोंबलन होईन झगडा मोठा उद्या.
काय ले माहीत होते तर ते पहा बा त्याचं ते. झोप तू, मला म्याड नको करू तू, झोप मला झोपू दे.
झोपा ना, तर मी काय म्हणतो तुम्हाला, झोपू नको, झोपा झोप आता आरामानं पोरा. सकाळी 6 वाजता चालला जाजो उठून ना. काही कोणी म्हणत नाही.
आई लवकरच उठून चहा बनवतो, त्याला चहा देजो, नाश्ता देजो आणि मग जाऊ देजो. हं?
हो रे गोल्या, चहा बनवून नाश्ता बनवून पोहागी बनवून मस्त. मी बी लवकरच उठून उद्या आणि मस्त चहा नाश्ता पोहा खाऊन ना मस्त पोटभर देईन आणि दिवसभर काही पहा नाही लागत मग. आणि मग चालला जाईन तो, बसन तिकडे काय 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 करते काय नाही तर.
आता बरं लागून राहिलं थोडंसं, चांगलं वाटून राहिलं आता. गरम भेटलं, गरम थंडी ठाकरून गेलो होतो मी, थंडी खूप लागली मला. भाऊ कायले तरी तुझ्या जीव तू धोक्यात टाकून राहिला तू. त्या पोरीले तू जाणता नाही आहे ना, चालली गेली ना. हा वाचवायला तरी आली का तुले, विचारायला तरी आली का तुले? हा ते लोक बी तू काय म्हणत होता का तुले काय वाटे का तू आगीतून त्याले वाचवशील, त्याली त्याची म्हैस वाचवशील तू, तर तुले ते माफ करून देतील, पोरीचं लग्न करून देतील. पाहिलं का तू इकडे बी? हा तू हे घाव तरी पाहिले का त्यानं? तर तू बाहेरचे घाव नाही पाहिले तू ये त्यानं, त्या पोरीनं तक नाही पाहिले, त्या पोरीसाठी तू एवढं करून राहिला भाऊ, तरी तिनं तुला विचारलं तक नाही. तू घाव बाहेरचे नाही दिसले त्याले तर अंदरचे कुठून दिसन तू घाव? भाऊ एवढं एवढं नाही समजत का तुले?
हा, तू हे फिलिंग, तुझी जे भावना आहे त्याला समजत नाही. तुझ्या भावना त्याच्या मनापर्यंत पोहोचूनच नाही राहिल्या, तर कायले तू तुझे जीवन बर्बाद करून राहिला भाऊ त्या पोरीच्या मांग. तुले 101 पोरं काय 1000 पोरी भेटून तुले, फक्त तू तुझं करिअर बनव, तुझं करिअर बनव. आपलं करिअरच आपलं भविष्य असते. पोरी तर महाबीन 100 भेटते. आपलं करिअर चांगलं असलं आणि खिशात दमडी असली का नाही, आपल्या खिशात दमडी असली का नाही, तर पोरी 100 आपल्या मांग लागते, मांग भेटते. काय तू याच पोरीच्या मांग फसला भाऊ? उद्या सकाळीच मी म्हणतो तसं आहे, उद्या सकाळी नाश्ता करून बिलकुल तिथं जाऊ नको, बिलकुल आपल्या गावले निघून चालला जाय ना. आपलं करिअर बनव, जीत ठेव एक मनामध्ये, अशी जीत ठेव. ह्या पोरीनं मला भाव नाही दिला काय, अशी एक जीत ठेव, अशी मनामध्ये अशी जिद्द ठेव, जिद्द. हा, ह्या पोरीनं मला भाव नाही दिला, अरे तुझ्यापेक्षा तर मी 100 मांग धावून घेतो. अशी जिद्द ठेव आणि चांगलं आपल्या करिअरवर आपलं लक्ष दे आणि आपलं करिअर जमव, मस्त शिक, चांगले लाखो रुपये कमाव. बस अशा पोरी तर 100 भेटते. काही कार्ड आहे का पोरीचा? उद्या मी माया एक, उद्या तू सकाळी उठून चालला जाय बस. फुल अँड फायनल मी एवढंच बोलन. आता तू झोप, तू कर आराम, मी करतो आता आराम.
समजलं काय? असं आहे मा पोराचं बोलणं. आपलं करिअर पहा पहिले. हे प्रेम ढ्रेम हे गेलं नाल्यात वाहून, काही कामाचं नाहीये. हा, पिक्चर नाही वय, पिक्चर पाहता आणि तसंच करता. आपली रिअल लाईफ आहे, जिंदगी आहे, चांगली जगा. चांगलं शिका मस्त, आणि चांगले आपल्या पायावर उभे राहा आणि चांगले पैसे कमावा. पैसा आहे तर सगळं आहे. चांगला कमाव, त्या पोरीले बी कमवू दे. तिले तिचं करिअर बनवायचं आहे, तिचं भविष्य तिले बनवायचं आहे, तिले शिकायचं आहे, तिले शिकू दे. तू शिक आणि मोठा माणूस झाला मग येजो, म्हणजे मग येजो. एकटा नको येजो, 10 लोक घेऊन येजो. इमानानं येजो, हेलिकॉप्टर नाही येजो, काय नाही येजो, इमानानं येजो. आणि मग तिचा हात मागजो, तिले मागणी घालजो तिच्या बापापाशी. आणि पाय कसा बाप देत नाही काय तर. आता तुझ्यापाशी काही नाही, असाच मांग लागला लफंडूवानी लोफरावानी. मग त्या बापाले काय वाटन? कोणताही बाप आपल्या पोरीचं लग्न अशा पोराच्या हाती देईन काय? कद्याच्या हाती पैसा नाही, ज्याचे नोकरी नाही, काही नाही, तोच मायले पैसा मागते, अशा पोराच्या हाती आपल्या पोरीचा हात देईन काय कोणताही बाप?
मावशी तुम्ही बरोबर बोलून राहिले, आजपर्यंत सगळे बरोबर बोलले, पण मला समजलं नाही. आणि हे दादा जे बोलले एकदम खरं आहे. आता मी उद्या सकाळीच नाश्ता, मला मस्त नाश्ता बनवता, मस्त नाश्ता करतो मी आरामानं, पाणी टाकून द्या आंघोळीले, आंघोळ करतो आणि उद्या सकाळी चालला जातो आणि डायरेक्ट अमेरिकाला जातो मायावाल्या. आणि असं एवढा शिकतो, एवढा शिकतो, एवढं माय करिअर बनवतो, वर्ल्ड रिच मॅन बनतो मी. माया सगळ्या न्यूजमध्ये माय नाव येईन वर्ल्ड रिच मॅन म्हणून. असाच करतो मी आता, बरोबर आहे.
समजलं ना? हा, आपलं कोणीच नसते म्हणून आपण आपल्यासाठीच जगाव, दुसऱ्यासाठी नाही. दुसरा आपल्या संग येवाले तयार झाला तर त्याला संग घ्यावा, नाही तयार असला तिथंच टाकून द्यावा, आपण समोर जा. कायले तू त्या तिच्याच मांग लागला? तिले बी तिथं शिकायचं आहे, तिले बी शिकू दे, तू बी शिक आणि सगळे दोघं समान व्हा. तू मोठा हो, तिले मोठं होऊ दे, मग करा ना काय करायचं आहे ते. आता हे वय तुमचं नाही आहे, हे लग्न करायचं वय नाही आहे, हे तुमचं शिकायचं वय आहे, हे करिअर करायचं वय आहे, तर तुम्ही शिका.
हा, वयातल्या गोष्टी वयातच होते. वयाचं शिक्षणाचं वय असलं तुम्ही शिका, फालतू गोष्टीत पडू नका, फक्त शिका. हा, आपलं भविष्य बनवा. तुम्ही तुमचं भविष्य बनवाल तर तुमच्या मुलाबाळाचं बी भविष्य बनन. ह्या ध्येयानं चाला फक्त. फक्त आम्हाला शिकायचं आहे, मोठा माणूस बनायचा आहे. शिकलो आपण, शिकलो, शिकून मोठा झालो का लग्न तर होणारच आहे. हा, कोण कुवारा पडला? हा, वरतून जन्म होते तर कुवारा कोणीच नाही राहत, लग्न सारायचंच होते. उत उत कायले होता लग्नासाठी? हा, पहिले शिका चांगले, एका आपल्या पायावर उभे व्हा, करिअर बनवा, भविष्य बनवा, पैसा कमावणं सुरू करा, मग लग्न करा. हा, कोण मना करते? पोरा तू चांगला शिकला आणि चांगला कमावला, कोणताच बाप तुले मना करणार नाही पोरगी देवाले. एका पायावर तुले पोरगी देईन. चांगला शिक, चांगला मोठा माणूस बन आणि हिलेच मागायला ये तू 2 वर्षानं 4 वर्षानं. पाय तो मांग पुढे छत्री घेऊन येते का नाही तिचा बाप तर.
बरोबर आहे काकू, बरोबर आहे. मी उद्या सकाळी उठून जातो जातो मी उद्या सकाळी उठून.
समजलं रे बुवा, पोराले समजलं, बरं झालं. कर मग आराम कर आता, आम्ही करतो आराम. हं?
हो, गुड नाईट, स्वीट ड्रीम्स.
हो हो, गुड नाईट, गुड नाईट.
अमाय गेलं काय पोट्ट? नाही तर इकडे येते उठलं का म्हशीपाशी गेलं वाटते. तिकडे असन नाही तर अंगणात असन समोर. तिकडे पाहतो बोवा रवानाचं. सकाळी सकाळी तर पावसाही नाही वाटत, पण तरी ध्यान ठेवा लागते. गेलं काय तर पाहतो काय करते तर. अमाय इकडे नाही ना, गेलं वाटते, गेलं वाटते, गेलं. शेकली ना रातच्या ना, साजरीच शेकली, जैल बी मार बी खाल्ला आणि मग अजून वरतून रातभर पाणी बी होतं. हा चांगलं पडलं असून बिमार, डायरेक्ट पयाला हात लावून मागून. <laughs> नाही तिकडे मांग गे असन, तिथंच होतं ते, तिथं झोपे त्या वटल्यावर, तिथं पाहतो तिथं असन झोपलं ते. अमाय इथंही नाही ना, गेलं वाटते पोट्ट, गेलं. आलं असन ताप गिप, चांगलं पडलं ते बिमार तर पयालं ते डायरेक्ट. चांगलं नसन लागलं त्याले, गेलं. अय कल्लीचे बाबा, अय कल्लीचे बाबा वाव.
काय होय मुन्नी, काय झालं सकाळी उठल्याबरोबर बोंबलून राहिली कल्लीचे बाबा कल्लीचे बाबा? काय काय केलं आता त्या पोट्यानं? हं?
काहीच नाही केलं त्या पोट्ट्यानं, तो आहेच नाही तो. तिकडे पाहिली मी, तिकडे पाहिली समोर, तिथंही नाही, कुठंच नाही गेला.
काय बोलतो मुन्नी, गेला गेला असन. शकलीन काल मार बी खाल्ला आणि जैलं बी, जास्तच जैलं ते, मापेक्षा जास्तच जैलं ते. हं, म्हैस सोडत राहिलं तर गेलाच असन. आणि रातभर पाण्यामध्ये कुडकुड केला असन त्यानं. पडलं असन चांगलं बिमार, पोयालं. चांगलं झालं बा, चांगलं झालं, सुटलो.
हो पा बरं झालं तर आपण मानलो नाही. जर रात्री मानूनच गेलो असतो का नाही आपण, तर तो राहिलाच असता, गेलाच नसता. बरं झालं आपण अंदर चाललो गेलो, सोडून दिलं यायच्या हवाली त्याले. इथंच राहिला असून कोणी नसन नेलं त्याला घरी, कोण नेणार आहे आपल्याला? आपलं भेव आहे सगळ्याले. हा कोणी नसन नेलं आपल्या धाकानं त्याला घरी, इथंच असन तो रातभर आणि सकाळी उठल्याबरोबर पळायला असन.
झालं रे बा, 2 दिवस महाबीन मोठं टेन्शन होतं. आज जर गेला नसता ना मुन्नी तो, आज मी नक्की मी आज पोलीस स्टेशनला फोन लावलो असतो आणि बोलावलो असतो पोलिसायले बा. झालं ते पोलिसाच्या चक्करमधून निघलो आपण त्या पोलिसाच्या चक्करमध्ये नाही पडायला लागलो. बरं झालं चालला गेला बिन तो.
आता बापा आता देवाला हात जोडतो मी, अंगपाय धुवून चांगली पूजा करतो, पण डबल ते आलं नाही पाहिजे बापा ते पोट्ट. घरात रात दिला नाही.
हो माय बिन तो त्रास दिला पण मुन्नी वाचवलं पण त्यानं नाही. पुरे कामं करे माय पोट्ट पोट्ट तसं प्रेमळ आहे, मायाळू होतं नाही. मले जा बाप्पा पापा पापा करून पापाशिवाय बोललं नाही मले नाही. तुले काही काही बाई काही बोललं नाही ना, कल्याणीले बी काही बोललं नाही. हा तसं सन्मान मान सन्मान संस्कृती की आहे पोरामध्ये, संस्कार की आहे, भारताची संस्कृती बोललं नाही पोरगं, पण चांगलं आहे नाही.
आता काय करावं लागते, तो चांगला असो नाही तर नाही असो, आपल्याला लग्न करून देवाचं नाही ना, पहिले आपल्याला पोरीला शिकवायचं आहे ना, शिक्षण महत्वाचं. जाऊ द्या, गेला ना जाऊ द्या. अहो पण कल्लीचे बाबा हे चापत्ती साखर नाही आणता काय बेबीबाईच्या दुकानात, मग चहा बनवतो. तोपर्यंत मी अंग धुवून घेतो.
मी नाही जात रे बुवा सकाळी सकाळी दुकानात, जाय तू दुकानातून घेऊन ये, मग अंगोईनं मग बनवतो चहा. एवढं हे नाही मला आताच पाहिजे म्हणून.
बरं ठीक आहे, मीच आणतो, तुम्ही तर कामीच नाही पडत.
गेलं बुवा पोरगं गेलं, बरं झालं रे बुवा पोरगं गेलं. माझी दया बी येत होती त्याची, दया करत बसलो असतो तर मा पोरीचं शिक्षण डुबलं असतं. इकडं लग्न करून दिलं तर शिक्षण ते वरतच उडते, ते शिक्षण होतच नाही. छान बनवला तुम्ही पोहा. माझी मम्मी पण असाच बनवते पोहा. छान आहे, छान आहे, मस्त छान.
मी नाही बनवला, माझ्या सुनीनं बनवला. ते दादा नाही का दादा, काल दादा बोलला तुले, त्या दादाच्या बायकोनं बनवला.
छान आहे काकू, वहिनी छान आहे, दादा छान आहे, तुम्ही छान आहे, काका छान आहे, छोटीशी आराध्या खूपच छान आहे, मस्त आहे. आवडले मला तुम्ही, खूप आवडले मला. पूर्ण गावातून कोणी मला साथ नाही दिली पण तुम्ही मला साथ दिली, तुम्ही मला सपोर्ट केला आणि तुम्ही मला घरी आणलं. नाहीतर काकू माझं काय होत होतं, खूप मला चांगलं नव्हतं वाटत, माझं दुखत पण होतं. तुम्ही तेल लावून दिलं, पावडर लावून दिलं, ठीक झालं माझं, चांगलं वाटत आता, छान वाटते मला. दादानं जे काही सांगितलं ते पूर्ण बरोबर सांगितलं. आता मी पोहा खातो आणि कल्याणीला भेटतो आणि चालला जातो, मग परत कधीच वापस येत नाही मग.
हा बरं झालं बा, समजून गेलं तुले, नाही तर तुझ्या जीवाची हानी होऊन गेली असती, त्या लोकाले अजून पडली नसती. आता बनवून दाखव काहीतरी, काहीतरी बनवून दाखव, तवा येशील तर येजो, नाही तर येजो बी नको, काही गरज नाही.
नाही काकू, मी येतच नाही आता डबल, परत मी वापस येणार नाही. पण मी काही ना काही बनवून दाखवून वर्ल्ड रिच मॅन मी नक्की बनणार, नक्की बनणार मी वर्ल्ड रिच मॅन.
पण एक गोष्ट, प्रेमाच्या फसक्यात पडू नको. आता याच्यानंतर फक्त शिक्षणावर, अभ्यासावर, आपल्या करिअरवर लक्ष ठेव, लक्ष केंद्रित कर. तुझं लक्ष एकदम पूर्ण कुठं असलं पाहिजे? वर्ल्ड रिच मॅन बनायचं बस. ते प्रेम तर बादमध्ये.
काकू एकदम मी निश्चय केला आता, ते प्रेम मुलगी प्रकरण हे सगळं बंद. ध्येय फक्त आपलं एकच, अभ्यास, करिअर, वर्ल्ड रिच मॅन, बस. घे घे खाय आता पोहा खाऊन घे आता आणि जाय बा पटकन आता भेटून घे कल्याणीला, भेटून घे, पाहून घे आणि चालला जाय. हो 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 काका हो.
अमाय मुन्नी कुठं चालली हो दिवस निघाले निघाले सकाळी सकाळी जवायला ढुंढायला चालली काय?
हे पाय गंगा, मी त्याही दिवशी बोलली तुला जवाई म्हणू नको. हे लग्न करून दिली मी पोरीचा त्याच्या संग, जवाई म्हणून राहिली तर.
<laughs> अहो मजाक करून राहिली हो मुन्नी, मजा काही नाही समजत का बापा? मजाक करून राहिली तुझ्या संग मी.
नको करू मजाक, नको करू. हे अशी फालतूची मजाक मा संग नको करत जाऊ. मजाक करायची आहे तर काही चांगला विषय निवडून मजाक करत जाय. मजाक म्हणजे का काही बी मजाक, मजाक म्हणजे का काही बी मजाक होते का काहीतरी?
अमाय तुले तर रागच आला बापा.
असं बोलशील तर कोणाला नाही राग येईन. राग येवाला एक बोलतो तू तर राग येते मग, म्हणतं मग राग येणार नाही मग.
जाऊ दे, कुठं चालली? गेलं का ते पोट्ट? हा गेलं काय? काय अजून बी?
गेलो बापा गंगा गेलो. उठल्याबरोबर मी रातभर तर 2 दिवस बापा झोप नाही लागली आम्हाला दोघाले बी. हा काय होईन ना काय नाही असंच वाटे. पण आज सकाळी उठली पाहिली इकडे तिकडे तर आहेच नाही कुठं, गेलं. नाही तर आज तर पोलीस आले बोलावणारच होते कल्लीचे बाबा. आज काही नाही म्हणे, आज डायरेक्ट उठल्याबरोबर फोन लावतो म्हणे आणि बस घेऊन जायला लावतो म्हणे, उलटे सीधे त्याच्यावर आरोप लावून देतो म्हणे, जाय तिकडे राय सडला जायला म्हणजे. पण गेला बिचारा, आपोआपच गेला. शकली ना काय चांगली. दिवसानं दुपारी पोट्ट्याच्या हातचा मार बी खाल्ला आणि मग संध्याकाळी जायला बी आणि मग रातभर पाणी बी आलं. झाली असं हालत खराब पयाला.
मुन्ने काही माहीत साईत राहते तुले? घरात राहतं झोपली मग निघतं जराशी बाहेर, पाहतं किती पाऊस आला काय आला तर.
मी काय नाही पाहू बापा, काय माझ्या घर काय नदीकाठी आहे का मी बाहेर उठू उठू पाहू किती पाऊस आला बापा, वाहते का माझ्या घर म्हणून.
अव काल रातच्यानं मी उठली होती, दारातून पाहिली रामदास भाऊ न शांताबाई त्या पोट्ट्याला घेऊन छत्रीत घेऊन घरी गेले. हो रातभर इथं थोडी कुडकुड करत राहिला तो, रातभर शांताबाईच्या घरी आरामानं झोपला मस्त. काय सांगतो, गेला गेला नाही शांताबाईच्या घरी आहे जाऊन पाय.
काय बोलतो हो? शांताबाईच्या घरी? शांताबाईनं नेलं का तर त्याले? काही पोट्टच गेलं?
शांताबाईनच नेलं, रामदास भाऊ बी होता, मी पाहतच होती ना दारातून छत्रीत घेऊन. शांताबाईनं अलग छत्री आणली होती, रामदास भाऊन अलग. रामदास भाऊ छत्रीत घेऊन हात धरून त्याला नेलं बापा घरी आणि घरी नेऊन झोपवलं असं मग. असं ना आता जाऊन पाय, जाऊन पाय तू. असं आहे आपल्या गावातले लोक म्हणतो तू सादऱ्या सादऱ्या असे परक्या लोकांचे सपोर्ट करते, गावातल्या लोकांचा सपोर्ट नाही करत आपल्या गावातले लोक, पण परक्या दुसऱ्या गावच्या लोकांचा सपोर्ट पहिले करतील. हा
हे शोभलं नाही पण मग शांताबाईले ना रामदास भाऊले काय गरज होती त्याला नेवाची? हा
तेच तर दया काय कोणाला दया नाही येत, आम्हाला नव्हती येत का दया? हा दया येते म्हणून काय दुश्मनाला आपण घरात भरतो काय? चोराला दया ये, चोराची दया आली तर चोराला आपण घरात बसवतो काय? दया कोणाला नाही येत, पण ते परिस्थितीनुसार पाहा लागते ना, दया कोणावर करायला लागते कोणावर नाही तर. पण हे शांताबाईनं रामदास भाऊ भलेच दयालू आहे, दुश्मनाला घरात घेऊन बसतेत. <laughs>
बरं झालं गंगा तुला सांगितलं, आत्ता जातो आणि चांगली काढतो शांताबाईची बी ना त्या रामदास भाऊची बी. असं कसं त्याला घरात नेऊन झोपवणार आहे ते तर.
मग काय तर काढलेच पाहिजे, काऊन सपोर्ट करावं म्हणलं?
त्याला काय गरज होती हा घरात घेऊन जायची? थांब म्हणा शांताबाई.
तेच तर ना मग काय गरज होती तिले त्याला घरात घेऊन जायची? मग तर काढा तर लागणच, भांड म्हणा साजरी भांडा तर लागणच, तेव्हा तर मुरण त्या शांताबाईची.
चाल मग शांती, मी जातो आता वावरात बैल घेऊन. हं?
हो जा ना, जेवायला येऊन जा घरी, मी काही डब्बा घेऊन येणार नाही.
नाही, आता काही काम आहे का वावरात? घरीच येतो ना आता जेवाले. काम असलं तर होय बा डब्बा घेऊन येतो म्हणतो, तर घरीच येईन ना मी. आणि कोणी काही बोललं तर कोणाचं ऐकजो नको. हं?
कायच्या बद्दल कायले कोणी काही बोलन मले? हं?
हे याच्याबद्दल या पोराले आपण घरी आणलो, त्याले झोपवलं, त्याले चहा नाश्ता करवलं, याच्याबद्दल कोणी काही बोललं तर चुपचाप राहायचो, जास्त टरंग तरंग करजो नको. हं? आपलं काम आपण केलं, आपलं कर्तव्य चांगलं आपण केलं, मग कायले दुसऱ्याले स्पष्टीकरण देवाची गरज नाही. हं? असा म्हणतो.
अ शांताबाई थांब तू.
इले काय झालं बाप्पा? हो थांबलीच आहे मी, कुठं पाहून राहिली काय? ये
बोल शांताबाई, रामदास भाऊ दुश्मन व्हा का तुम्ही माये, का मी तुमचे दुश्मन होय? हं?
काऊन मग मुन्नी काय झालं? दुश्मनाची गोष्ट कुठून आली? हा
नाही, त्या मा घरून आम्हाला तर एक तर टेन्शन आहे, ते पोट्ट जाऊन नाही राहिलं, घरा भोवताल भोवताल फिरून राहिलं आणि त्याच्या आहे कायचे कायचे हे किस्से होऊन राहिले मा घरी, हादसे होऊन राहिले. हा, आणि तुम्ही अजून त्याला सपोर्ट करून राहिले, त्याला अजून चढवता तुम्ही, राय रे कर रे, हा हटू नको, मांग हटू नको, मांग पाऊल नको घेऊ, होईन तो तयार, दिन पोरीचं लग्न करून तुझ्या संग, असं तसं त्याले चढून राहिले अजून तुम्ही दोघं बी घरात नेऊन येऊ.
कोण म्हणते वा? कोणा सांगितलं तुले का आम्ही त्याला चढवतो म्हणून, घरात भरवतो म्हणून? मी सांगितलं तिले. काल काऊन आणलं नव्हतं का तुम्ही रामदास भाऊ आणि शांताबाई? काल त्याला छत्रीत तुम्ही घरी आणलं नव्हतं काय? रातभर तुमच्याच घरी झोपला होता तो.
गंगा, काही गरज होती का तुले सांगाची? हं?
काऊन गरज नव्हती भाऊ मला सांगायची? हा हे टेन्शन मध्ये आहे, तो गेला पाहिजे, पयाला पाहिजे म्हणून काही काही करून राहिले ते, आणि तुम्ही त्याला अजून सपोर्ट करता, तो जाईनच नाही मग अजून अजून इथं रुतून राहीन चांगला, जेव्हा खावायला बी देता त्याले, खायला देता. आपला गावातला दुश्मन आपला बी दुश्मनच होते. दुसऱ्या गावचा पोरगा तो दुसऱ्या गावून आला, तो याच्या पोरीच्या मागं लागला आणि तुम्ही कायला सपोर्ट करून राहिले त्याले, असं माय मत आहे, म्हणून मी इले सांगितलं नाही व मुन्नी बिचारा तो त्याला लागलं जयला आणि पाणी किती येत होता रात्री, मला दया आली हो म्हणून त्याला झोपवला. आणि मी ना असं नाही म्हटलं त्याला की तू जाऊ नको, तू लागला राय मांग लागला राय, मी त्याला समजावली, माझ्या पोरानं गोल्यानं बी समजावलं त्याले का मांग लागू नको, चालला जाय असं तसं. त्याला आम्ही काय आम्ही चढू कायले त्याले?
मग समजला का तो? समजला काय? त्याले पाण्यात राहू देते, त्याले कुडकुड करू देते त्याले, आपस तर पयाला असता, पयाला असता आता कुठं गेला? घरामध्ये झोपवला का तुम्ही त्याला? घरात झोपला आहे का तो?
गेला तिकडेच गेला तो, तुझ्या घरी गेला. आम्ही काय घरात भरून ठेवू? आमचा घरचा पाहुणा होय का तो घरात भरून ठेवू? राहते ना कसं बी आपण कुत्रं बी राहिलं पाण्यात कुडकुड करत त्याला बी आपण घरात आणतो, तो तर माणूस होता.
माणूस नव्हता तो, दुश्मन होता. टेन्शन द्यायला 2 राता आम्ही झोपलो नाही. हा, 2 राता आम्ही झोपलो नाही. पोरीचं टेन्शन होतं, चालली तर नाही जाईन हात धरून. हा, काय पोरीचं टेन्शन राहते तुम्हाला काय माहित शांताबाई, तुला काय माहित पोरीचं टेन्शन काय राहते? तर तुले तर कोणती पोरगी आहे, तुले तर एकटा सांडाच आहे, तुले तर पोरगी नाही तर तुले काय समजन? ज्याले पोरगी राहते ना त्याले समजते पोरीचं काय टेन्शन राहते. तर
अरे जास्त नको बोलू, पोरगी पोरग दोन्ही समानच आहे. पोराचं जेवढं पोरीचं जेवढं टेन्शन राहते तेवढं पोराचं बी राहते. हो, मी त्याला समजावली, गोल्याच्या बाबानं गोल्यानं लय समजावलं, समजला तो जातो म्हणे, आता जातो म्हणे.
काय जातो म्हणे, गेला का मग तो?
हो जातो म्हणे, जातो म्हणे. जा घरी जाऊन पहा, कल्याणीले भेटतो म्हणे आणि जातो म्हणे. गेला तो घरी, तिकडेच गेला तो, तुमच्याच घराकडे गेला तो.
गेला तर बरं, नाही गेला ना तर मी पोलीस स्टेशन मध्ये रिपोर्ट तुमचा दोघाचा टाकतो रे बा. आता मी सोडत नाही, आता त्याचा बी रिपोर्ट टाकतो आणि त्याच्याबरोबर तुमच्या दोघाचा रिपोर्ट टाकतो मी. हो, मग ते काय आहे ते तिकडे बोलत बसा.
हो जाय, टाक रिपोर्ट टाक, काही टाक, जाय घरी जाय जाय.
अक्कड दाखवतो तरी मापाशी. हा, गावातल्या लोकांचा पोडका नाही येत तुम्हाला, परख्या लोकांचा पोरका येते तुम्हाला. परखे लोक तुमच्या आपले होय, गावातले नाही होय. तोच येईन आता तुमची मदत करायला कधी बी.
जाय ना बा, काऊन दिमाग खराब करतो सकाळी सकाळी, जाय.
कल्याणी, मी तुझ्यावर प्रेम करतो, करत राहीन, पण तू करतो की नाही करत माहित नाही. अय अजून आला काय रे? हा वाटलं गेला होता. हा गेला म्हटलं. थांब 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 थांब, आता पोलीस स्टेशनले फोन लावतोच महाभिंत तुझ्या निकालच लावतो आता आज. आता पापा थांबा, पोलीस स्टेशनले फोन लावू नका, गरजच नाही पोलीस स्टेशनले फोन लावायची. थांबा, मला फक्त कल्याणी सोबत बोलू द्या थोडस. तिच्यासोबत काय बोलतो मा संग बोल, काय बोलायचं आहे ते मा संग बोल. हो पापा थांबा, मी कल्याणी सोबतच बोलन. थांबा, मला तिच्यासोबतच बोलायचं आहे. 2 मिनिट थांबा, 2 मिनिट द्या फक्त मला, 2 मिनिट. कल्याणी, तू समोरून मला मेसेज केले आणि मला तुझ्या प्रेमात पाडलो, पण तू नंतर पलटली. पण मी खरं प्रेम करायला लागलो, पण आता मला समजलं खऱ्या प्रेमाची किंमत नसते, म्हणून मी चाललो आता. आता मी चाललो, एकदम अमेरिकेला चाललो आणि नंतर मांग वळून पण मी तुझ्याकडे बघणार नाही आता. आणि माझं असं करिअर करणार मी, असं करिअर करणार, प्रत्येक न्यूजपेपरमध्ये, प्रत्येक TV न्यूजमध्ये माझं नाव येणार, माझं नाव येणार, वर्ल्ड रिच मॅन म्हणून माझं नाव येणार. समजलं? ठीक आहे, बरं चाललो मी आता. तू माझ्या प्रेमाची कदर केली नाही म्हणून चाललो मी आता. फक्त आता माझं लक्ष केंद्रित राहील माझ्या करिअरवर, बस.
ठीक आहे ना, तेच तर आम्हाला पाहिजे होतं की तुम्ही अगोदर शिका, मोठे व्हा, करिअर बनवा, भविष्य बनवा, लग्नाचा विचार नंतर करा, प्रेमाचा विचार नंतर करा. तेच तर आम्ही म्हणत होतो, पण तुम्हाला समजेच ना.
पापा ठीक आहे, जातो. सलाम. चांगलं शिकवा कल्याणीले, मोठी नर्स बनवा. हो हो हो, तेच तर मी करून राहिलो, तिले शिकून राहिलो, मोठी नर्स तिले बनवायचं आहे, मले बी तिले मोठी नर्स बनलेलं पाहायचं आहे. पण तू आपलं अलगच लावत होता. मग नाही नाही, ठीक आहे, चूक समजली मले, माई चूक समजली. बरं मी चाललो मम्मी, चाललो मी.
हो ठीक आहे.
मुन्नी, शामराव भाऊ पोरग चांगलं आहे. हा चांगलं आहे पोरग तसं.
बरोबर आहे, मलाही माहित होतं पोरग चांगलं आहे, मी त्याला कधी वाईट म्हणलोच नाही. पण जे तो करत होता वेळ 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 चुकीचा होता. आता लग्न म्हणत होता, लग्न झाल्यावर एकदाच लग्न झालं तर ते करिअर विसरून जाते हे मला माहित होतं. हा अगोदर शिक्षण, हे वय त्याचं शिक्षणाचं आहे, हे वय लग्नात पडण्याचं प्रेमात पडण्याचं वय नाहीये. हा म्हणून मी त्याला समजावत होतो, मी समजावलो त्याला, लय समजावलं, समजलं नाही म्हणून त्याला मार द्यावा लागला. हं?
हा बिचाऱ्यानं तुम्हाला आगीतून वाचवलं, हा, तरी तुम्ही त्याला विचारलं बी नाही. हा जेवायला तक नाही दिलं तुम्ही त्याला, तरी तो गोड बोलूनच गेला. हा माफ करून द्यायला पाहिजे होतं तुम्ही तरी, नाही काही तर साक्षगंध करून ठेवून द्यायला पाहिजे होतं. मग लग्न मग करते लग्न तर त्याच्या जीवाले शांती राहिली असती, समाधान भेटलं असतं बिचाऱ्याले, तर दुखी होऊन गेला, खुश होऊन गेला असतं पोरगा.
इंदिराबाई, ते तर तेच होते, कोंबडीच्या पायाला धागा बांधून ठेवायचा नव्हता आम्हाला. हं? आणि इथं काही पिक्चर सुरू नव्हता इथं तर त्यानं आम्हाला हिरो हिरो बनला, आगीतून वाचवलं आणि झाला हॅपी एंडिंग. हा केलं असं काही हो गया धूमधडक धूमधडक धूमधडक, संपला पिक्चर, एंडिंग. या पिक्चर नव्हता सुरू. हो तर त्याला माफ करू, त्याला सगाई करून देऊ, काय ले काही गरज होती? पहिले मा पोरीचं शिक्षण महत्वाचं, माय पोरगी शिकन, चांगली मोठी नर्स बनवन, तेव्हा मी विचार करून आता लग्नाचा. झालं खतम, टाटा बाय बाय.
<laughs> हो शामराव भाऊ ते आहेच म्हणा. झाला खतम, tata bye bye, topic complete.